नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकतंच सर्वोच्च न्यायालयामध्ये नवीन सरन्यायाधीश म्हणून 51वे सरन्यायाधीश असतील न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची निवड झालेली आहे किंवा नियुक्ती झालेली आहे. तर त्याच अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयातील इतर न्यायाधीश आणि न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्याबद्दल माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाबद्दलची परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देणारे दोन व्हिडिओ ऑलरेडी आपल्या VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्या दोन्ही व्हिडिओचे लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे आणि पहिल्या कमेंटमध्ये पिनही करून ठेवतो की जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. याच्यामध्ये आपण सर्वोच्च न्यायालयाबद्दलच्या ज्या घटनात्मक तरतुदी आहेत तर त्याच्याबद्दल डिस्कशन करणार नाही, कारण ऑलरेडी त्याच्याबद्दल डिस्कशन केले, रिपिटेशन नको, त्याच्यामुळं तो विषय सोडून त्या चालू घडामोडी घडलेल्या आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. कमेंट बॉक्समध्ये पहिली कमेंट पिन केली आहे, ते व्हिडिओ पहा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ते दोन व्हिडिओ मिळून जातील. न विसरता पहा किंवा तुम्ही पॉलिटीची जी आपली पॉलिटीच्या लेक्चरची जी प्लेलिस्ट आहे आपल्या VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती, तर ती प्लेलिस्ट एकदा तुम्ही चेक करून घ्या. आता हे जे 51वे सरन्यायाधीश आहेत तर यांची नियुक्तीची जी शिफारस आहे तर ती 50वे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी 10 नोव्हेंबर 2024 रोजी निवृत्त झालेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या नावाची शिफारस केलेली होती. तर न्यायमूर्ती खन्ना हे 11 नोव्हेंबर 2024 रोजी सरन्यायाधीश पदाचे म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून सूत्र हाती घेतील किंवा त्यांनी घेतलेली आहेत. ते देशाचे 51वे 51 सरन्यायाधीश असतील. 18 जानेवारी 2019 रोजी न्यायमूर्ती खन्ना यांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती मिळाली होती. ते 13 मे 2025 रोजी निवृत्त होणार आहेत. सरन्यायाधीश म्हणून त्यांना जेमतेम 6 महिन्यांचा कालावधी मिळणार आहे. आता माझा एक प्रश्न आहे, आत्तापर्यंत जे भारताचे 50 सरन्यायाधीश झालेले आहेत, पहिले सरन्यायाधीश तुम्हाला कोण आहे त्याच्यावरती प्रश्न आला होता, ते माहीतच आहे. तर मला सांगा की या 50 न्यायाधीशात सर्वात कमी कालावधी CJI म्हणून किंवा सरन्यायाधीश म्हणून कोणाला मिळाला होता? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जो या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करेल तर त्याला पॉलिटीच्या नोट्स टेलिग्रामवरती सेंड करण्यात येतील. ओके, आता न्यायमूर्ती संजीव खन्ना जे आहेत तर यांची थोडीशी आपण पार्श्वभूमी पाहूया, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. घटनातज्ञ अशी ख्याती असलेल्या न्यायमूर्ती संजीव खन्ना यांचा जन्मच न्यायाधीशांच्या कुटुंबात झाला आहे. त्यांचे वडील देवराज खन्ना हे दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, तर काका हंसराज खन्ना सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होते. त्यांच्या आई ज्या आहेत सरोज खन्ना या दिल्लीच्या प्रतिष्ठित लेडी श्रीराम महाविद्यालयात हिंदीच्या व्याख्यात्या होत्या. म्हणजे आई त्यांची प्राध्यापिका होती, वडील त्यांचे न्यायाधीश होते आणि त्यांचे चुलते म्हणजे काकासुद्धा न्यायाधीशच होते. संजीव खन्ना यांचे शालेय शिक्षण दिल्लीतील मॉडर्न स्कूलमध्ये झालं. दिल्ली विद्यापीठातून 1980 साली पदवी अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर त्याच विद्यापीठाच्या कॅम्पस लॉ सेंटर येथून त्यांनी कायद्याची पदवी घेतली. म्हणजे त्यांचं सगळं शिक्षण जे आहे लॉची पदवी घेण्यापासून किंवा शालेय शिक्षण हे दिल्लीतच झालेलं आहे. न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची जर का कारकीर्द थोडक्यात पाहिजे झाली की जे आपल्या एक्झामच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, न्यायमूर्ती खन्ना यांना 1983मध्ये दिल्ली बार काउन्सिलची सनद मिळाली. दिल्लीच्या 30 हजारी संकुलातील जिल्हा न्यायालयात त्यांनी वकिली करायला सुरुवात केली. त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालय आणि न्यायाधिकरणामध्ये त्यांनी घटनात्मक कायदा, प्रत्यक्ष कर आकारणी, लवाद कार्यवाही अशा विविध क्षेत्रामध्ये कारकीर्द घडवली. प्राप्तिकर विभागासाठी त्यांनी दीर्घकाळ वरिष्ठ स्थायी वकील म्हणून काम पाहिलं. त्यावेळी ते विशेष करून व्यावसायिक कायदा, कंपनी कायदा, जमीन कायदा, पर्यावरण कायदा आणि वैद्यकीय निष्काळजी संबंधीचे खटले या विषयाच्या खटल्यांमध्ये त्यांनी वकील म्हणून काम पाहिलेलं आहे किंवा ते काम करत होते. याशिवाय सर्वोच्च न्यायालयातील आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये संजीव खन्ना यांनी विविध महत्त्वाचे निर्णय देणाऱ्या खंडपीठांचं आणि खंडपीठांचं कामकाज पहिले निवडणुकीमध्ये आहे. मतदान यंत्राचा वापर कायम राखण्याचा निर्णय, निवडणूक रोखे योजना रद्द करण्याचा निर्णय, कलम 370 रद्द करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय कायम ठेवण्याचा निकाल, अरविंद केजरीवाल यांना जामीन अशा महत्त्वाच्या खटल्यांमध्ये त्यांचा सहभाग होता. आता हे जे तुम्हाला खटले दिलेले आहेत तर याच्याबद्दल प्रश्न विचारला जाईल का, याच्याबद्दल थोडीशी शंका कमी आहे, कारण हे म्हणजे जर का हे खटले सरकारच्या बाजूने असतात आणि बायसड होऊ शकतं, परंतु तुम्ही लक्षात ठेवा की 370 रद्द करणं असेल, अरविंद केजरीवाल यांचा जामीन असेल, मतदान यंत्राचा म्हणजे EVMचा वापर कायम ठेवण्याचा निर्णय असेल, निवडणूक रोखे योजना रद्द करण्याचा निर्णय असेल, ह्या 4-5 महत्त्वाच्या निर्णयामध्ये न्यायमूर्ती संजीव खन्ना यांचा सहभाग असल्याचं आपल्याला दिसून येतं. न्यायमूर्ती खन्ना यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीचे अध्यक्ष म्हणून 17 जून 2023 ते 25 डिसेंबर 2023 या कालावधीत काम पाहिलेलं आहे. हे लक्षात ठेवा, याच्यावरती 100% प्रश्न, जर का त्यांना न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्यावरती प्रश्न विचारायचा असेल तर या 3 लाईन खूप खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची जी विधी सेवा समिती आहे, ओके, लॉ सर्व्हिस कमिटी जी आहे तर त्याचे ते अध्यक्ष होते 17 जून 2023 ते 25 डिसेंबर 2023 या कालावधीत. आणि सध्या ते राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष आणि भोपाळच्या राष्ट्रीय न्यायिक अकादमीच्या प्रशासकीय परिषदेचे म्हणजेच गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य आहेत. ह्या तिन्हीच्या तिन्हीच्या लाईन आहेत तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या पाठ करा. ज्यावेळेस तुम्हाला न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्याबद्दल चालू घडामोडीच्या संदर्भात प्रश्न विचारला जाईल, याच्यावरती प्रश्न 100% विचारला जाईल, म्हणजे 3 लाईनीवरतीच प्रश्न क्रिएट होऊ शकतो. ते कितवे न्यायाधीश आहेत हे तुम्हाला माहीत झाले, 51वे आहेत, त्यांच्या नावाची शिफारस कोणी केली हे तुम्हाला माहीत झाले आणि त्याच्यानंतर ह्या 3 लाईन खूप महत्त्वाच्या आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्या आता म्हणजे 33+1 अशी सर्वोच्च न्यायालयाची क्षमता जी आहे तर ती 34 आहे आणि सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक सरन्यायाधीश प्लस 31 इतर न्यायाधीश आहेत. तर त्या 31 इतर न्यायाधीशांची जी लिस्ट आहे तर तुम्ही तुम्हाला इथं दिलेलं आहे, याच्यामध्ये 2 महिला आहेत, एक आहेत बेला एम त्रिवेदी आणि दुसऱ्या, एकच मिनिट, इथं खाली आहेत दुसऱ्या, कुठे गेल्या दुसऱ्या महिला, हां, सरसा व्यंकट भट्टी. तर अशा एकूण 2 महिला आहेत आणि बाकीचे जे 29 पुरुष न्यायाधीश असल्याचं तुम्हाला दिसून, सॉरी, इथं महिला आहेत, ह्या बेला त्रिवेदी आणि BV Nagarathna, sorry, या 2 महिला सर्वोच्च न्यायालयात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि बाकीचे जे 29 न्यायाधीश आहेत तर ते पुरुष आहेत. ही जी नावं दिसते तुम्ही कधीतरी पेपरला वाचलं असेलच, त्याच्यामध्ये हे बेला M Trivedi, BV Nagarathna, Abhay okay आहे, JB Pardiwala आहे, हे न्यायाधीश आहेत आणि यांची नावं आपण पेपरला वाचलेलीच आहेत. तर हे आत्ता सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक सरन्यायाधीश प्लस 31 इतर न्यायाधीश असे 32 न्यायाधीशांचं मिळून भारताचं सर्वोच्च न्यायालय बनत आहे. तर हा होता भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये नवीन सरन्यायाधीश म्हणून नियुक्त झालेली न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्याबद्दल माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. याशिवाय बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी आपलं फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजेच VJS eStudy आणि VJS eStudy जे आहे तर तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्राम या 5 सोशल मीडियावरती अवेलेबल आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. इंस्टाग्रामवरती जर का तुम्ही ॲक्टिव्ह असाल तर इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्ही VJS eStudy या नावाने सर्च करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. चांगली आणि दर्जेदार माहिती आपण तिकडं पुरवण्याचा प्रयत्न करतोय. यूट्यूबचा जर का चॅनल सबस्क्राईब केला नसेल सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. सर्वात जास्त ॲक्टिव्ह यूट्यूब नंतर आपण टेलिग्रामला आहोत. VJS eStudy नावाचा टेलिग्राम आहे आपला, तो टेलिग्राम चॅनल न विसरता डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.